Hi friends, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे. सकाळचे वाजलेत अकरा. काय सांगू तुम्हाला, आज तर म्हणजे उशीर झाला. पाण्याच्या दिवशी उशीर होतोच, तर आज पाणी होतं त्यामुळे उशीर झाला आहे मला सगळं आवरायला. म्हणजे सा साडे दहा वाजले. तर आज आहे ना, आणि आज आहे ना दीपा
Two thousand years later.
तर आज आहे ना दीप अमावस्या पण आहे, तर दीप अमावस्येची पूजा पण करायची आहे. प्लस आज गुरुवार पण आहे, तर उपवास पण असणार, म्हणजे उपवास आहे माझा. आणि तर दर गुरुवारी मी आहे ना फराळाचं वगैरे काही करत नाही. कधी तर असं जास्तच भूक लागली तर फळ वगैरे फ्रूट वगैरे खाते, पण खिचडी करायचं किंवा काही असं एकादशी अमावस्या महाशिवरात्री असली ना तेव्हा खाणार, कारण की तो दोन टाईम फराळच करावं लागतं. पण गुरुवारचं काही संध्याकाळी सोडायचं असतं, त्यामुळे मी काही फराळ करत नाही. पण आजकाल असं होतं ना, उपवास असले की मला खूप विकनेस आल्यासारखं <laughs> होतं. तर खरं पण सगळ्यात मेन म्हटलं तर पाण्याच्या दिवशी होतं. पाण्या दिवशी थोडंसं एक्स्ट्रा कामं असते, थोडी एक्स्ट्रा क्लिनिंग वगैरे असते, तर त्याच्यामुळे ना पाण्याच्या दिवशी मला असं भूक लागल्यासारखं होतं. तर मी आज एक तुमच्यासोबत आहे ना रेसिपी पण शेअर करेल. तसं तर शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल, पण जमलं तर लाँग व्हिडिओ पण शेअर करेल. फराळ म्हणजे शाबूची खीर आहे ना, साबुदाणा खीर, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप टेस्टी लागते, मला खूप आवडते. म्हणजे खिचडीपेक्षा तर साबुदाणा खीर आवडते मला. तर यार हातच खिचडीपेक्षा तर मला साबुदाणा खीरच आवडते. आणि माझा हात किती आता दोनच मिनटं झाले मला हा मोबाईल पकडून हातात अवघडला माझा हात. म्हणजे कोण कोण किती वेळ मोबाईल हात हात धरून असं व्लॉग करता बाबा, मला मला नाही जमत. <laughs> आले हात अवघडला माझा, पण ठीक आहे, काय हरकत. मी काय आहे ना, ट्रायपोड खाली आहे. मी जास्त तर ट्रायपोड लावूनच माझा ब्लॉग वगैरे बनवते, पण कधी तर असं डायरेक्टली स्पीक करायचं असलं, डायरेक्टली बोलायचं असलं तेव्हाच गरज तेव्हाच गरज पडते मोबाईल हातात घेण्याची. पण ट्रायपॉड आता खाली आहे आणि मला अजून एक ट्रायपॉड मागवायचा आहे, कारण की ना काय झालं, माझा जो छोटा ट्रायपॉड आहे ना तर तो तुटला आहे. आता कुणाकडून तुटला बरे, मी जास्त ते यूज करत नाही, पण आजकाल किचनवर जास्त शूट वगैरे खूप करते मी, तर त्याच्यामुळे मला तो लागतो. आणि त्याच्यामध्ये आता कुणाकडून <laughs> म्हणजे कधी तुटला आहे ते पण माहीत नाही, कुणाकडून तुटला ते बी माहीत नाही, पण ठीक आहे, काय हरकत नाही. तर मला आहे ना दुसरा ट्रायपॉड पण मागवायचा आहे. बघन मी चांगला व्यव म्हणजे हा आधी जो मागितला ना मागवला होता ना, आधी जो जो छोटा ट्रायपॉड होता ना, तर तो थोडासा वेटला कमी असल्यामुळे ना, आणि मोबाईल माझा थोडा जास्त हेवी आहे, तर बसायचा, पण जास्त मुवमेंट केलं ना तर पडत होता तो, स्टँडच पडायचा. तर त्याच्यामुळे बघू जर व्यवस्थित क्वालिटीचा हाईटला कमी असलेला, म्हणजे किचनवर व्यवस्थित असं करता येईल मला, कारण की मोठा ट्रायपॉड तर माझ्याकडं आहे बघा, ह्या हातानं करत होते, परत हात गळला, म्हणजे हात अवघडला तर दुसऱ्या हातात घेतला. तर चांगल्या क्वालिटीचा जर मला मिळाला ना छोटावाला तर तो मी घेईल. आणि तुम्हाला जर तसा पाहिजे असले ना, म्हणजे मला जर चांगला मिळाला ना तर मी तुमच्यासोबत ते पण शेअर करेल आणि त्याची पण लिंक वगैरे देईल. जर मला चांगला मिळाला तर चांगल्या क्वालिटीचा पाहिजे तसा. तर बघू, ते तर नंतर करते, पण आता जाते खाली, पूजा होईल आणि पूजा झाल्यानंतर स्वयंपाक होईल. कारण की काय होतं, जर आधी बनवलं ना, मला रेसिपी शूट करायला म्हणजे शूटिंग करायचं असलं ना ते थोडासा वेळ लागतो, मग ते स्वयंपाकाला उशीर, मग आईचं जेवण म्हणजे आईला एक एक एकच्या नंतर मग जेवायला देत असते ना, मग तो उशीर होऊन जाते. त्यापेक्षा पहिले स्वयंपाक करते आणि नंतर मग फराळ बनवायला घेते, कारण की लेट पण नको व्हायला. मग माझं निवांत मी शूट करायचं काय नाही, रेसिपी करायचं खायचं काय, माझं काही तसं नसतं, मला उशीर झाला तरी चालतो. तर पहिले स्वयंपाक करते आणि नंतर मग तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. आणि ब्लॉग कंटिन्यू बघा शे आणि ब्लॉग स्किप न करता बघा, कारण की सगळं काही आज दिवसभरात काय कायच नाही सगळं तुमच्यासोबत शेअर करेल मी. आईनं मी खाली यायच्या आधी ना सगळे दिवे असे काढून घासून वगैरे ठेवले आणि जेवढे पण घरात आपण दिवे वापरले ना त्या सगळ्या दिव्यांची पूजा करावी लागते. म्हणजे पणती असो कोणताही दिवा असू दे, तर सगळ्या दिव्यांची पूजा करावी लागते ना. तर आईने सगळे दिवे काढले आणि दिवे सगळे स्वच्छ करून घासून वगैरे घेतले आणि आता मी पूजा मांडतीये. आणि एक गव्हाचा आणि एक ज्वारीचा असे दोन कणकेचे पण दिवे बनवले मी. तर कोण कोण पाच पण बनवतं, मी दोन्ही पण असे एक एक बनवलेले आणि सगळे दिवे असे ठेवून दिले. सगळी सजावट वगैरे फुलांनी छान सजवलं. पूजा तर झाली आणि मला फराळ पण बनवायचं आणि रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करायची आहे, पण त्याआधी ना स्वयंपाक करून घेते, कारण की रेसिपी शूट करायचं म्हणलं ना खूप जास्त डबल टाईम लागणार, स्वयंपाकाला उशीर होणार, मग आईला जेवायला पण उशीर होणार. त्यासाठी ना मग मी निवांत नंतर शूट करू शकणार. मग मी आधी काय करते, स्वयंपाक करून घेते. आता मी बनवते शेपूची भाजी आणि मला असं वाटतंय ना माझ्या याददाशला काहीतरी झालेलं आहे, कारण की मी रोज विचार करते की मी आज थोडासा जास्त लसूण सोलून ठेवन, पण काही नाही, बरोबर ऐन वेळेला आजकाल लसूण सोलणं चाललं नाही. तर मी पहिले काय करत होते ना, एक डबी भरून असा लसूण सोलून ठेवत होते, निदान मला दोन तीन दिवस तरी जात होता. पण आता असं झालं मी दोन टाईम्स आपण लसूण सोलून ठेवत नाही बरं का, जेव्हा आपण बनवायचं तेव्हा सोलतीये. नक्कीच माझ्या याददाशला काहीतरी झालं.
आणि ह्यावर काय उपाय असला ना तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, मी नक्कीच अप्लाय.
वेळ बिलकुल पण मिळत नाही असं बिलकुल पण नाही आहे. तर मला लसूण मिळ लसूण सोलण्यासाठी वेळ मिळू शकतो आणि मिळतो पण, पण काय एकदा ती स्क्रोलिंग करत बसतो ना आपण, तर ते असं त्याच्यामधून बॅकला येण्यासाठी ना खूप जास्त वेळ लागतो. आपण विचार करतो, म्हणजे माझ्यासोबत तर असं होतं, मी विचार करते की मी पाच ते दहा मिनटं थोडं स्क्रोलिंग करत बसते आणि ते पाच ते दहा मिनटाचा एक ते दीड तास कधी होतो ना ते कळून येत नाही. आणि ते झालं की मग हे नुकसान होत असतं की हे एक्स्ट्राचे जी कामं असतात त्यासाठी वेळच मिळत नाही.
One hour later.
स्वयंपाक झाला, नंतर थोडासा रे रेस्ट केला आणि आता सुरुवात केली तुमच्यासोबत आता रेसिपी पण शेअर करायची. आता मी फराळ बनवायला सुरुवात करते आहे आणि बरेच दिवसानंतर मी ही बनवते बरं का, कारण की ना मी फराळ तर करत नाही, तुम्हाला खूप वेळा <laughs> सांगितलं आहे मी गोष्ट, मी फराळ बनवत म्हणजे करत नाही, बनवते तर खरं, पण
मग जास्त तर खिचडी वगैरे बनवते, खीर तेवढं नाही बनवत आणि म्हणजे गोड तेवढं खात नाही त्यामुळं. पण खीर खीर आहे ना, मला असं वाटतं की साबुदाणाची जी खिचडी असते त्यापेक्षा खीर जास्त छान लागते आणि फुलफिल पण असते, मला मला वाटतं बरं का, माझा पॉईंट ऑफ व्ह्यू. आणि तर बऱ्याच जणांना म्हणजे खिचडी लवर वगैरे असतात तर त्यांना वाईट वाटेल ना <laughs> मी असं म्हणते त्यामुळं, पण ठीक आहे, ज्याची त्याची चॉईस. तर काय केलं मी, सगळ्यात आधी ना ड्रायफ्रूट तुपामध्ये भाजून घेतले, नंतर ते काढून त्याच कढईमध्ये तुपामध्ये ना थोडंसं शाबू साबुदाणा जो आपल्याला जेवढं करायचं आहे ना, मी एक वाटी घेतलं होतं ते परतवून घेतलं तुपामध्येच आणि त्यानंतर त्याच्यातच दूध टाकलं आणि साखर टाकली आपल्याला हवी तशी आणि नंतर पाच मिनिटांना वरती ड्रायफ्रूट जे होते तळलेले ते गार्निश केले आणि ही बघा रेडी झालेली खीर. आणि ह्यावर जो कलर आला आहे ना तर त्यासाठी मी त्याच्यामध्ये केसर पण थोडं टाकलेलं, त्यामुळे थोडासा आणखी छान ब्राऊन कलर आला आहे. आणि मला ह्याच्यापेक्षा थोडी आणखी लिक्विड फॉर्ममध्ये आवडते, पण ते काय शूट करायच्या नादात थोडी जास्त आटलं आहे तर त्यातलं दूध थोडं एक्स्ट्रा आटून गेलं, पण काय हरकत नाही, अशी पण टेस्टी लागते. आणि थोडंसं अजून तुम्ही दूध त्यामध्ये जर राहू दिलं, अजून लिक्विड राहू दिली तर आणखी जास्त टेस्टी लागणार असं मला वाटतं. तर हे तुम्हाला खूप ऑनेस्टीनं सांगते मी, तुम्ही नक्कीच रेसिपी ट्राय करा, तुम्हाला आवडणार आहे बरं का.
तर मी एक प्रोडक्ट मागवलं होतं, किचन युजफुलच आहे, म्हणजे किचनमध्ये लागणारच आहे. मला खूप दिवसापासून मागवायचं पण ते काही राहूनच जात होतं, त्याचा मुहूर्त काही लागला नाही. तर फायनली म्हणजे आठ दहा दिवस झाले तेव्हा मी ऑर्डर केलं होता, तर आलं ते पाच सहा दिवस, आता दोन दिवस झाले. पण मला हा अनबॉक्स करायचा होता, म्हणजे व्हिडिओमध्ये अनबॉक्स करायचा होता, त्यासाठी हे राहून गेलेलं करण करण करण. तर ठीक आहे, आज लागलं आहे मुहूर्त. तर हे सांगते मी तुम्हाला काय आणलं. आणि स्पेशली एक गोष्ट म्हणजे काय आहे ना, हे जे आपला ॲड्रेस असतो, तर हे जे असं असतं ना, तर आपण म्हणजे हे तर फेकूनच देणार. समजा आता अनबॉक्स केलं, वापरायला काढलं, तर हे बॉक्स आपण फेकून देणार. काही मोठा वगैरे बॉक्स असला तेव्हा आपण यूज पण करू शकतो म्हणा. पण हे स्टिकर तर काढून घेतोच आपण, किंवा नसल घेत तर काढून घेत जा. आणि दुसरी गोष्ट, हे स्टा काढून जरी घेतलं ना तर ह्याला फाडल्याशिवाय टाकायचं नाही, कारण की हे आपल्या म्हणजे आपल्यासाठी चांगलं असतं. मला असं वाटतं की थोडी बहुत काळजी आपण घ्यायलाच पाहिजे, त्यासाठी हे स्टिकर वगैरे ना हे असंच नाही टाकायचं, हे चांगलं व्यवस्थित फाडायचं, ह्याचे दहा बारा तुकडे करायचे, तुकडे करून मग टाकायचे, कारण की नको असं टाकायला, थोडं बहुत सेफ्टी ठेवायला पाहिजे. कशाला उगाच आपला ॲड्रेस वगैरे असतो काय, म्हणजे नको असं व्हायला वगैरे. तसं तर तेवढं काही टेन्शन नसतं, पण तरी पण आपण थोडी बहुत काळजी घ्यायला पाहिजे. तर असं व्यवस्थित हे टाकून द्यायचं. चला तुम्हाला सांगते मी काय मागवले ते, म्हणजे दाखवतेच डायरेक्टली. तर हे बघा, मी chopping pad मागवला आहे. हा chopping pad आहे ना, मला मागवायचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं, पण म्हणजे प्लाउड कसं असणार काय असणार आहे ना, त्याच्यामध्ये थोडा डाऊटफुल होते की प्लाउड बरोबर असणार आहे का नाही. त्याच्यामध्ये मी चांगले असं रिव्ह्यू बघितले, बरेचसे रिव्ह्यू बघितले, प्लस फोटोज वगैरे टाकतात ते व्यवस्थित चेक केले की कसं आहे काय, रेटिंग वगैरेच्यानुसार आहे ना मी हा मागवला. आणि ॲक्च्युअलमध्ये खरंच मला छान वाटतोय बरं का, तुम्ही बघू शकता.
हे एवढं पण जाड नाही आहे, म्हणजे ठीक आहे, खूप पातळ पण नाही, खूप म्हणजे खूप बारीक पण नाही आहे आणि खूप जाड पण नाही आहे. थोडं अजून जाड असतं ना तरी चाललं असतं, पण ठीक आहे, काय हरकत नाही. आणि हे असं सॉफ्ट आहे. प्लाउड आता यूज केल्यानंतरच कळेल किती पाणी वगैरे ऑब्झर्व वगैरे करतं, किती म्हणजे लवकर सुकतं का नाही, आता किती टिकणार वगैरे ते तर यूज केल्यानंतरच कळणार आहे. पण मला आहे ना म्हणजे प्राईज आहे ना ह्याची, त्या हिशोबाने मला एकदम बरोबर वाटतंय. आणि म्हणजे वर्षभर जरी छान टिकलं ना तर बरोबर पैसा वसूल तर आहे. मग पण मला वाटतं की जास्त टिकेल. तसं तर मी म्हणते एक वर्ष, पण आहे ना वर्षापेक्षा तर जास्त टिकणार हे मला माहिती आहे. पण आता म्हणजे तुम्हाला सांगेलच मी पुढं म्हणजे किती यूज केल्यानंतर व्यवस्थित राहतंय का नाही राहते. पण मला वाटतं हे बेस्ट आलेलं आहे, म्हणजे मला तर आवडली बघा ह्याची क्वालिटी. हे जर तुम्हाला बाय बाय आणि हे जर तुम्हाला बाय करायचं असेल ना तर म्हणजे घ्यायचं असेल ना तर मला कमेंट करा. तर मी लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून टाकेल, तर तुम्ही मला कमेंट करायला विसरू नका. तर मला हे आवडले, ह्याचं उद्घाटन मी आजच करणार आहे, कारण की कोणती पण गोष्ट नवीन आणली ना तर ती थोडी बहुत आपण एक्सायटेड असतो ते यूज करण्यासाठी. तर बघू, शक्यतो मी आता आजपासूनच ह्याचं उद्घाटन सुरू करेल. आणि काय झालं ना, आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये, तुम्हाला मी जसं की सांगितलं की आम्हाला मंदिरामध्ये पण जायचं आहे, पण काही असं ऐकण्यात आलं की समजा त्याच्याबद्दलच खूप चर्चा वगैरे चालली घरामध्ये, तर काही जाणं वगैरे मंदिराला झालं नाही. आता बघू. आणि शक्यता तर अशी आहे की समजा ह्याच्यानंतर समजा आता ती गोष्ट जर जी ज्याबद्दल आम्ही चर्चा केली मी तेवढं तुम्हाला सांगत नाही, तर तुम्हाला सांगत नाही. जी गोष्ट समजा काही झालं वगैरे त्याबद्दल तर तेव्हा तुम्हाला मी सांगेलच का ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पण जर ती गोष्ट खरी झाली तर माझे थोडे दिवस ब्लॉग पण येणार नाही. तर बघू काय होतं काय नाही, सगळे तुम्हाला अपडेट मिळत राहतील. पण हा ह्या ब्लॉगच्या नंतर जर समजा दोन तीन दिवस ब्लॉग नाही आला तर तुम्ही समजून घ्या की काही कारणास्तव ब्लॉग नाही आलेला. तर बघू आता काय होतं काय नाही. आणि त्यामुळे ना आज आम्ही मंदिरात नाही गेलो, म्हणजे आता पूर्ण दिवस गेला, आता कुठं त्याबद्दल आम्ही आता चर्चा बंद झाली वगैरे, तर म्हणजे डिस्कशन संपलं आत्ताशी. तर मग बघू आता काय होतं काय नाही. जर आमचं आमचं समजा आता जे कारण आहे त्याबद्दल जर आम्हाला बाहेरगावी जायचं ठरलं तर मग ब्लॉग वगैरे काही येणार नाही दोन चार दिवस. बघू काय होतं काय नाही, सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच मी. तर बघू आज संध्याकाळी मी काय बनवणार, काय कटिंग करणार, <laughs> काय कांदा टोमॅटो तर कट असणार आहे म्हणा, पण बघू काय होतं ह्याच्यावर कट. आता वाजले साडेसहा संध्याकाळचे, तर संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण की मला लागली प्रचंड प्रमाणे भूक लागलेली आहे. मी खूप भुक्कड झाली असं वाटतंय मला, कारण की मी फराळाचं करत नाही, त्यात फराळाचं पण केले आज, पण तेवढं मला गोड आवडत नाही ना, त्याच्यामुळे असं वाटलंच नाही की मी काही खाल्ले म्हणून. म्हणजे kheer तर आवडली मला, पण काय ना जास्त मी फराळ वगैरे करत नाही, त्याच्यामध्ये मला जास्त कडून तिखट खायची सवय आणि मी आज तिखट न खाता गोड खाल्ली, त्याच्यामुळं कदाचित मला आता असं वाटते की भूक लागली. चला ठीक आहे, स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण की पाव अर्धा पाऊण तास एक तास जातोच त्याच्यामध्ये. निवांत माझा स्वयंपाक करणं असतं, त्यात जर शूट असलं दोन तास आरामात जातात माझ्या स्वयंपाकाला. तर चला कामांना सुरुवात करूया.
आता हे बघा, उद्घाटन तर झालेलं आहे आणि जेव्हा पण असं नवीन कोणती गोष्ट आपण वापरतो किंवा यूज करतो किंवा असं शोपीस जरी असलं ते पण बघताना खूप छान वाटते. जे कोणतीही गोष्ट असू दे, मग ते आपले नवीन कपडे का असे ना किंवा वापरण्यातली कोणती गोष्ट का असे ना, जी नवीन असते ना ती वापरताना खूपच छान असं वाटत असतं आपल्याला. आणि ते सध्या मी असं मस्त एन्जॉय करत करत कांदा कट करत होते. आणि आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे काय माहिती का, मी आत्ता जे तुम्हाला सांगितलं की दोन तीन दिवस कदाचित माझे ब्लॉग नाही येणार, तर ते काय झालं ना, म्हणजे कारण तर नाही सांगत तुम्हाला, पण एवढंच सांगते की मला असं वाटलं होतं की हा ब्लॉग आहे ना, हा ब्लॉग अपलोड होईल, पण ह्याच्यानंतरचे ब्लॉग जास्त मी टाकू नाही शकणार. पण काय झालं की असं झालं, तो प्रॉब्लेम लगेच रिसेंट म्हणजे सडनलीच असा अचानकच आला की मला हा ब्लॉग एडिट करायला पण मिळाला नाही आणि टाकायला बी मिळाला नाही. त्यामुळे माझे दोन ते तीन दिवस लाँग व्हिडिओ काय आले नाही आणि तेव्हा तसं झालं. त्यामुळे हे व्हिडिओज आहे ना एवढा लेट येतो आहे. म्हणजे हा दीप अमावस्याचा ब्लॉग आहे ना, इतके दिवस म्हणजे पाच सहा दिवस झाले असेल कदाचित त्या अमावस्येला, तर एवढा लेट येतो आहे हा व्हिडिओ, कारण की तोच मला एडिटिंगला वेळ पण नाही मिळाला. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी मला शूट करायला एडिटिंगला कशालाच वेळ मिळाला नाही, त्यामुळं झालं तसं. काय हरकत नाही, आता बॅक टू बॅक आपले व्लॉग येतच राहणार आहे. आणि आज आहे ना मी उपास सोडायला करड्याची भाजी बनवली होती, नाही करड्याची नाही ॲक्च्युअलमध्ये, सॉरी, मुळ्याचा जो पाला असतो ना त्याची भाजी बनवते मी. तुम्हाला मी जसं सांगितलं होतं, सांगितलं का नाही मला आठवत नाही, I think सांगितलं होतं मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये की मुळा आणि मुळा आणला होता आम्ही, तर त्याला जो पाला असतो ना त्याची आम्ही वेगळी भाजी बनवतो आणि जो मुळा असतो त्याची पण वेगळी भाजी बनवतो. तसं तर एकत्र बनवलं बनवलं तरी चालतं, ते पण बनवतो आम्ही, पण पाला खूप जास्त होता तर म्हटलं त्याची एक भाजी बनवून जाईल आणि ती आवडती पण आम्हाला, खूप छान टेस्टी पण लागते. त्याची रेसिपी ना तुमच्यासोबत मी नेक्स्ट टाईम कधीतरी शेअर करेल. तर ती भाजी बनवून झाली, एकीकडे भात लावला, आता वरणला फोडणी देते, म्हणजे वरण भात आणि ती मुळ्याचे मुळ्याचे जो पाला असतो त्याची भाजी आणि भाकरी, असा काही आजचा जेवणाचा बेत होता. आता वरण भात केला आहे तर वरण भात तर सगळेच खातात, पण हे मुळा आणि मुळाचा पाला जो असतो ना तर हे कोणतीही भाजी म्हणजे आहे नाही खात नाहीत, दोन्ही पण भाजी खात नाहीत. आता मुळ्याची पाल्याची जी भाजी बनवली मी आता ती तर आमच्यासाठी झाली, पण आता ह्यांच्यासाठी मला टोमॅटो चटणी पण बनवायची आहे. तर मी काय ठरवलं, पहिले जेवण करून घेते, स्वतःमध्ये थोडी एनर्जी आणते आणि नंतर मग त्यांच्यासाठी भाजी बनवते. आणि आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, take care friends.